मित्रांनो, कोकणातील लोककथा आणि गजाली या विद्याप्रभू लिखित आणि डिंपल पब्लिकेशनने पब्लिश केलेल्या पुस्तकातील पुढील कथा मी मंदार धर्माधिकारी आता आपल्याला सांगत आहे. कथेचं नाव आहे भूत बावडी. कोकणातलं एक लहानसं गाव असेल, एक 30-40 उंबऱ्याचं. तिथं एक जुनं मोडकळीस आलेलं घर होतं. त्या घरातील कर्ता माणूस निपुत्रिक म्हणून मरण पावला होता. अशा माणसाला कोकणात ग्रामीण लोक निर्वंशी म्हणतात. पुढं काही वर्षांनी त्याची बायकोही देवाघरी गेली. आता त्या घरात कोणीच राहत नव्हतं. त्या घराची डागडुजी होत नव्हती, त्यामुळे ते अगदी डबघाईला आलं होतं. घराच्या परसात एक मोठी बाव होती, चांगली चिरेबंदी. त्या बावीला भरपूर पाणी असे, पण आता तिच्यावर पिशाचाचा वावर आहे आणि ते पिशाच त्या निर्वंशाचं आहे असे लोकांना वाटत होते. आपण ते काही वेळा पाहिलं आहे असंही काही लोक सांगत. रात्री घरातून रडण्याचा आवाज येतो असंही सांगणारे काही जुने लोक. त्यामुळे त्या घराकडे कधीच कोणी जात नसे आणि त्या बावीकडेही कोणी फिरकत नसे. लोक त्या बावीला भूत बावडी म्हणत असत. बावीचा वापर नाही, तिथं माणसाचा वापर नाही, वावर नाही. त्यामुळे भोवती बरंच गवत उगवलं होतं. बावीच्या चिराच्या फटीतून बारीक झुडपं वाढली होती. त्या गचपणातून बाव नीट दिसतही नव्हती. एकतर बावडी भूताची अशी समजूत, त्यात गवत आणि झाडी वाढलेली, त्यामुळे तिच्याकडे जाण्याचं कोणालाही धाडस होत नव्हतं. एके वर्षी कमी पाऊस पडला, त्यामुळे लोकांच्या परसातल्या बावी लवकरच आटू लागल्या. पाण्याचा तुटवडा पडला. बायका पाण्यासाठी इकडे तिकडे वणवण करू लागल्या. कोणी पहाटे उठत, अंधार असतानाच दुसऱ्याच्या बावीचं पाणी गुपचूप भरून नेत असत. त्यावरून रोज भांडणं होऊ लागली. पाण्याविना लोकांचे हाल होऊ लागले. त्या गावात जनी नावाची एक मध्यम वयाची बाई होती. मोठी मर्दानी आणि हुशारी, बोलण्यात चतुर होती. एका दुपारी जनी त्या भूत बावडीजवळून चालली होती. सहजच ती बावडीत डोकावली. गजपणातून तिने वाकून पाहिलं तर बाव अगदी तुडुंब भरली होती. निखळ शांत पाणी. ती भरलेली बावडी बघून जनीच्या डोक्यात काहीतरी कल्पना आली आणि मग ती त्याच तंद्रीत घरी आली. दुसऱ्या दिवशी बायका कोणाच्या वाडीवर पाणी मिळतंय का याचा शोध घेत होती, त्यावेळेला जनीच्या बावडीवर आल्या. पण जनीच्या बावडीत पाणी शिल्लक नव्हतं. रात्रभर दोन चार पाणी साठलं होतं, ते जनीनं भरून घेतलं होतं. त्या बायकांना बघून जनी म्हणाली, तुम्ही पाण्याक आलास पण पाणीच नाही, काय करूया, लय हाल होतंय. मी मना होतंय पाण्यासाठी असं दाही दिशा फिरण्यासाठी त्या निर्वशीच्या बावीवर जाऊन पाणी भरला तर कावळ्याच्या डोळ्यागत निवळ पाणी. मी कल बघून आलंय, मी पुढे सरतय, येतास माझ्या वांगडा?
काय त्या भूत बावडीवर? मोठो संबंध असा तिच्यावर, अशी त्यातली एक बाई म्हणाली. अगो बायानो, रातचो त्या निर्वंशाचा संबंध थंय फिरताना माझ्या सासऱ्यानं पण बघितला हाय. पार बाळ काय नव्हता तिका, तसोच मेलो बापडो. मगे तिची आशा रवली तीच ना, भूत होऊन फिरतय रातचो. शिरा पडो त्या बावडीवर, नको तर पाणी आमका, असा सूर दुसरीने लावला. म्या पण त्याच म्हणतय, नाही ती बिरमत नको. जानकी आका, तुम्ही पण हे आता त्या भानगडीत पडू नको. तुम्ही मोठो, म्या लहान, तरी पण म्या तुमका सांगताय, असं एक जण म्हणाली. सगळ्या बायका एकमेकांची री ओढत राहिली, पण जनीचा निश्चय ठाम होता. ती आज त्या भूत बावडीवर जाणारच होती. ती म्हणाली, मी बावड्यावर जाऊन पाणी काढतय, तुम्ही येतालच तर यावा, नाहीतर अशी पाशी राहावा. बघा कसं मग पाणी भरता येतंय. मग बायकांनी बावीपासून थोडं दूर आजूबाजूला राहण्याचं कबूल केलं. जनीनं घागर कळशी घेतली, दोर घेतला आणि त्या भूत बावडीवर गेली. ठरल्याप्रमाणे बायका थोडं बाजूला उभ्या राहिल्या. हळूहळू आणखी माणसं गोळा झाली. बावडीवर राहत नव्हता. पाणी शेंदून काढायचं होतं. जनीनं कळशीला दोर बांधला आणि बावीत सोडली. इतक्यात आतून आवाज आला, कोण गे तू? मी Jani, हैचीच, याच आवटातली. भायली कोण हाय? ही बाव माझी असा, या पाण्याक कोणी हात लावायचो नाय. इले वाटेन परत घरीक जा. होय जी, तुमचो हय वास्तव असा, पण आम्ही कधी तुमचो मानपान केलो नाय. चूक झाली आमची. तुमची ही जागा झाडकळीनं रानानं गच्च झाली आहे. ती वायाच झाडून पडून निर्मळ करून देतोय. आज तुमचो मान करून देतोय. यो नारळ आणलाय तुमका, वायच वरती ठेवा. Jani म्हणाली. ते पिशाच्च वर आलं, बावीच्या काठावर बसलं आणि म्हणालं, माझो मान करतय तर पाय धू माझे आधी. वय जी, ता मी इसरलाच. बसा, मी पाणी काढते कळशीभर आणि तुमचे पाय धुतय. मग जनीनं कळशीभर पाणी काढलं, ते भूताच्या पायावर ओतलं, त्याच्या पुढे नारळ ठेवला आणि हात जोडून म्हणाली, या फळ तुमका ठेवला त्या तुम्ही मान्य करून घ्यावा आणि आमका सांभाळा. माझे पाय धुतलंस ते पुसतलं कोण? आधी माझे पाय पुस, मग काय ते माझे मान कर. आणि तशी चाणाक्ष होती. तिनं भूताचा डाव ओळखला. भूताचे पाय पुसायला गेलं तर त्याला आपला स्पर्श होणार, मग ते आपल्याला धरणार, झपाटणार हे तिने ओळखलं. तिने असं दाखवलं नाही. ती म्हणाली, पाय पुसायचा इसरलंय, चुकला माझा. आता पुसतय, पण कशानं पुसू? माझ्या पदराच्या शेवानं पुसतय म्हटल्यावर माझा लुगडा बघा कसा नुसता जुन्यार झालंय.
तेना कसं तुझे पाय पुसू? वायच थांबा, मी घराक जातय आणि दुसरा बडासा लुगडा नेसून येतय, मग त्याच्या शेवानं तुमचं पाय पुसतय. असा जातय आणि असा येतय. असं म्हणून जनी तिथून लगबगीने घराकडे निघाली. आजूबाजूच्या बायकांनाही तिने डोळ्यांनी खुणावलं. तशा बायका तिच्या मागोमाग निघाल्या. जनी घरी लुगडं बदलायला म्हणून गेली, पण बराच वेळ झाला तरी ती परत आली नाही. मग भूत तिच्या नावाने हाका मारायला लागलं, अगे जने, अगे जने. पण जनीनं त्याच्या हाकेला ओ दिली नाही. ती परतही आली नाही. बराच वेळ ते पिशाच्च तिला हाका मारत राहिलं. मग ते बावीवरून उठलं आणि जनीच्या मागावर निघालं. ते त्या आवठात वस्तीत फिरत तिच्या नावाने हाक मारत राहिलं, अगे जने, अगे जने, धुतलंस पण पुसलंस नाही. अगे जने, अगे जने, खय गे गेलस? धुतलंस माझे पाय पण पुसलंस नाही, मान माझो केलं नाही. जनी घरातून बाहेरच आली नाही. ती जनीला हाका मारत हिंडत राहिलं, पण जनी त्याला दिसली नाही. ती घरात लपून बसली होती. शेवटी भूत जनीला शोधित हाका मारत गावाच्या बाहेर जंगलाच्या दिशेने निघून गेलं. भूत बावीवरून निघून जंगलात गेल्याचं सगळ्यांनी पाहिलं. आता बावडीवर भूत नाही याबाबत सगळ्यांची खात्री झाली. दुसऱ्या दिवशी सगळ्या बायकांना घेऊन जनी बावडीवर आली. ती तिथलं गवत उपटू लागली, गचपण तोडू लागली. तशा दुसऱ्या बायकाही कामाला लागल्या आणि बघता बघता सगळं साफ मोकळं झालं. नितळ स्वच्छ पाण्यानं ती बाव भरली होती. मग पुरुष मंडळी आली. त्यांनी विहिरीची डागडुजी केली. बायका आता निर्भयपणे बावीवर येऊ लागल्या, पाणी भरू लागल्या. पाण्याची अडचण आता दूर झाली. लोकांनी जनीच्या धाडसाचं आणि हुशारीचं तोंडभर कौतुक केलं. जनीनं आपल्या धाडसानं भूताला पळवून लावलं होतं. भूताच्या भीतीने लोक कित्येक वर्ष जिच्याकडे पाहायलाही भीत होती, ती बावडी आता माणसांनी गजबजली. तिचं पाणी आता लोकांच्या उपयोगी आलं. तर मित्रांनो, यातून तात्पर्य असं की पूर्वी खेडोपाडी लोकांच्या मनावर भूताखेतांचा, कल्पनांचा पगडा फार होता आणि त्यात ज्यांनी धाडस दाखवलं त्यातून त्यांना यश मिळून आलेलं आहे. मानवी संस्कृतीच्या विकासाकडे जर बघितलं तर प्रत्येक कालखंडात त्या काळाच्या पुढे जाऊन काही पावलं पुढे टाकणारी काही विचारवंत माणसं असतात असं दिसून येतं. काही लोकांनी धाडस केलं आणि ते पुढे गेली. त्यांच्याच पावलाने विकासाचा मार्ग प्रशस्त होत जातो आणि जीवन प्रवास सुखकर होतो. तर काळाच्या पुढे जात समाजाला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचा हा प्रयत्न केला आहे, म्हणून ही कथा मोलाची आणि उद्बोधक वाटते. धन्यवाद.